अंबरनाथमधील उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावर गोळीबार करणारा हल्लेखोर जितेंद्र पवार याने मला शोधणाऱ्याला एक लाख रुपये बक्षीस अशी फेसबुक स्टोरी ठेवत पोलिसांना खुलं आव्हान दिलं आहे. त्यामुळे आता पोलीस त्याला कधी पकडतात याकडे अंबरनाथचं लक्ष लागलंय. जितेंद्र पवार याने सोमवारी अंबरनाथमधील उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावर दिवसाढवळ्या दोन गोळ्या झाडल्या होत्या. यानंतर जितेंद्र पवार हा पसार झाला असून त्याने गुन्ह्यात वापरलेली दुचाकी पोलिसांनी हस्तगत केली. त्याच्या शोधासाठी पोलिसांनी चार पथकं रवाना केलेली असतानाच आता जितेंद्र पवार याने फेसबुकवर स्टोरी टाकत मला शोधणाऱ्याला एक लाख रुपये बक्षीस, अंबरनाथ शहराला एकच भीती, टायगर भाईचे नंबरकारी किती असं आव्हान दिलं आहे. हे पोलिसांना खुलं आव्हान मानलं जात असून पोलीस त्याच्यापर्यंत कधी पोहोचतात हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, A B Fast News, Ambernath.